एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. बाबर गटाने फोडला नारळ;आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत पहा काय घडलं. विटा नगरपालिका निवडणूक जाहीर होऊन आता प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत सुरू झाली आहे. काल सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर पासून अर्ज भरण्याची मुदत सुरू झाली असली तरी काल कोणीही अर्ज भरला नव्हता. आज 11 नोव्हेंबर रोजी बाबर गटाकडून दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. त्यामुळे बाबर गटाने श्री गणेशा केल्याचे दिसत आहे. आमदार सुहास बाबर आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी विट्याच्या राजकारणात मास्टर स्ट्रोक मारला आहे. शिवसेनेकडून आज प्रभाग क्रमांक 13 व प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले दोन्ही उमेदवार उच्च विद्याविभूषित असून सर्वसामान्य जनतेत मिसळणारे आहेत. प्रभाग क्रमांक 13 मधून अर्ज दाखल केलेले श्री भालचंद्र विश्वनाथ कांबळे हे BA LLB झालेले असून प्रगतशील शेतकरी म्हणूनही पंचक्रोशीत प्रसिद्ध आहेत. तर प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या सौ लीला रामचंद्र भिंगारदेवे या MA, M.Ed, MPhil, PhD झालेल्या आहेत व सध्या अध्यापनाचे कार्य करतात.